नाशिक जिल्ह्यातील कळवण खुर्द गावात चकित करणारा प्रकार समोर आला आहे. ज्याच्या गायब होण्यामुळं संपूर्ण गाव पेटलं होतं, तोच विठोबा पवार स्वतःच्याच घरात सापडला आहे. होय, चोवीस तासांच्या आत या बेपत्ता तरुणाला शोधून काढण्यात आलंय. तर दुसरीकडे चार ऑक्टोबरला पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या तब्बल पस्तीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विठोबा गायब झाल्याच्या आरोपावरून ग्रामस्थ आणि समाज बांधवांनी तब्बल पंधरा तास रास्ता रोको आंदोलन केलं होतं. या दरम्यान पोलीस ठाण्यावर दगडफेक, वाहतूक ठप्प आणि परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. शोध मोहिमेदरम्यान पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी घरात तपास सुरू केला आणि विठोबा पवार स्वतःच्याच घरात सापडला. या घटनेनं संपूर्ण कळवण तालुका हादरला असून गावकऱ्यांमध्ये प्रचंड चर्चेला उधाण आलं आहे.
अ, परवा जो अ, विठोबा पवार हा तीन तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत अ, आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, पॅरलली सी सी टी व्ही वगैरे चेक केले. सी सी टी व्हीवरून असं निष्पन्न अ, झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना अ, दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही अ, कळवण खुर्दमध्येच अ, जास्तीत जास्त लक्ष देऊन अ, जी शेती आहे मक्याची, इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो अ, त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची अ, तब्येत अ, ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे अ, कोण मास्टरमाइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत. त्याच्यामध्ये कालची जी दगडफेक झाली अ, त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.